नमस्कार श्रोते हो, या व्हिडिओमध्ये आपण आज ऐकणार आहोत मनमेंहैविश्वास या Vishwas Nangrepatil यांच्या प्रेरणादायी पुस्तकातील शेवटचा पाठ, अखेरचीपायरी. संघर्ष, आत्मविश्वास आणि यश यांचा मंत्र देणारा हा भाग तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच घडवू शकतो. हा भाग पूर्ण ऐका आणि प्रेरणा मिळवा. व्हिडिओ आवडल्यास Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका. चला तर मग ऐकूया अखेरचीपायरी या पाठाचा उर्वरित भाग. मुलाखतीची दिशा अपेक्षेप्रमाणे नेमबाजीकडे वळाली. बायोडाटामध्ये विद्यापीठ पातळीवर रौप्य पदक असल्यानं या विषयाची माझी चांगली तयारी होती. यावरचा प्रश्न असा होता की what do you have inside you to hit the bull's eye? टार्गेटवर अचूक नेम साधता येईल असे कोणते गुण तुझ्यात आहेत? नेमबाजीत शरीर पूर्णपणे स्थिर ठेवण्याचा सराव करावा लागतो. चाप खेचणारे बोटच फक्त हलायला हवं. तुमची शस्त्र, तुमच्या गोळ्या व तुमचं टार्गेट सगळं काही वेगळं असतं. प्रतिस्पर्ध्याच्या क्षमतेच्या विचारापेक्षा स्वतःच्या नेमबाजीच्या तंत्राकडे पूर्ण लक्ष लावलं तर लक्ष साध्य होतं. मी उत्तर दिलं, सर, माझ्याकडे पराकोटीचा संयम आणि मनावर कठोर नियंत्रण आहे. मला ट्रिगर व्यवस्थित खेचता येतो. अचूक व ने उत्तम नेम धरण्याचा माझा सराव आहे. मी काय झालं किंवा काय होणार आहे यापेक्षा मी काय करतो आहे यावर माझं पूर्ण लक्ष असतं. मी माझ्या क्षमतेविषयी साशंक नाही. माझी इच्छाशक्ती दृढ आहे. मनाची शिस्त हाच माझ्या कौशल्याचा कणा आहे. मी पॉज घेऊन मराठीतून बोलत होतो. कुलकर्णी मॅडम त्याच आवेशानं ते इंग्रजीत पॅनलसमोर मांडत होत्या. अर्धा तास उलटून गेला. लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथांनी आखरी सवाल मिस्टर विश्वास, मैं आपसे हिंदी में पूछूंगा म्हणत विचारलं. इस दुनिया में आप क्यों आए हो, थोडा एक्सप्लेन कीजिए. या अनाकलनीय प्रश्न होता. मी थोडा गांगरलोच. इनिंगमधला शेवटचा बॉल होता आणि सेंचुरीसाठी पाच धावा हव्या होत्या. षटकार मारायला पर्याय नव्हता. पण उत्तर काय देणार? या जगात आणायला एकतर ईश्वर आणि दुसरे आईवडील जबाबदार. मी स्वतःहून थोडाच आलोय. पण मला प्रश्नाचा रोख समजला होता. पॅनलला मला माझ्या जीवनाचं उद्दिष्ट विचारायचं होतं. त्यांना माझी भविष्यकाळाची दिशा जाणून घ्यायची होती.
कलेक्टर, कमिशनर होण्यासाठी आलो आहे असं उत्तर दिलं असतं तर कजा कदाचित माझी भौतिक पातळी कळली असती. जनतेची सेवा करायची आहे, जनतेसाठी काम करायचं आहे, यासाठी आलो आहे असं म्हटलं असतं तर ते पठडीतलं बेगडी वाटलं असतं. मी माझ्या भूतकाळाकडे डोकावून पाहिलं. ठिगळ लावलेल्या चड्डीपासून सुरुवात करून धोलपूर हाऊसमधल्या उच्चभ्रू अतिवरिष्ठ मंडळींसमोर जगातल्या सर्वोच्च सेवेसाठी पात्र करणाऱ्या मुलाखतीपर्यंत येऊन पोहोचलो होतो. मला महाविद्यालयात इंग्रजीच्या प्राध्यापकांनी शिकवलेली ला मांचाची कविता आठवली. ती मला वाचता क्षणी एवढी भावली होती की ती मी तोंडपाठच केली होती. मी पॅनलला सांगितलं, सर, मला वाटतंय माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट मला माझ्या शिक्षकांनी शिकवलेल्या एका कवितेत आहे. आपली परवानगी असेल तर ती कविता आपल्याला म्हणून दाखवण्याची इच्छा आहे. पॅनलनी परवानगी दिली व त्या कवितेच्या तजेलदार, पेटवत्या, प्रभावशाली, प्रेरणादायक ओळी मी पॅनलसमोर आवेशानं उद्धृत केल्या. To dream the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्याच्याशी मला युद्ध करायचं आहे. To bear with unbearable sorrow, कोणालाही सहन न होणारं दुःख मला सहन करायचं आहे. To run where the brave dare not to go, ज्या ठिकाणी शूरवीर जाण्यास कचरतात तेथे मला जाऊन धावून यायचं आहे. To right the unforgivable wrong, जे अक्षम्य आहे त्याला मला दुरुस्त करायचं आहे. To love the pure and chaste from afar, पवित्र आणि सत्य आहे त्यावरच मला निष्ठा व प्रेम ठेवायचं आहे. To reach the unreachable star, तो दूरवरचा तारा मला गाठायचा आहे. This is my quest to follow the star, no matter how hopeless, no matter how far. हीच माझी दुर्दम्य इच्छा आहे तो तारा गाठण्याची. कितीही निराशा पदरी पडो आणि कितीही दूरचं अंतर असो, माझ्या प्रतिज्ञेला फरक पडत नाही. To fight for the right without questions, without pause. To be willing to march into the hell for heavenly cause. हा लढा देताना, हा संघर्ष करताना कोणताही प्रश्न विचारायचा नाही, कोणताही थांबा घ्यायचा नाही. माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे.
सर, मी या जगात कदाचित संघर्ष करायला आलोय. आतापर्यंत प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत इथपर्यंत पोहोचलो आहे आणि हा संघर्ष करत सिस्टीममध्ये दाखल झालो तर उर्वरित आयुष्यही सिस्टीममधल्या नकारात्मक, वाईट आणि असामाजिक वृत्तींच्या विरुद्ध संघर्ष करत राहीन. माझं लांबलचक उत्तर संपलं होतं. माझ्या भावनिक आणि संवेदनशील भूमिकेमुळे पॅनेल विस्मयचकित झालेलं दिसलं. लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथांनी thank you Vishwas, best of luck अशा शुभेच्छा दिल्या. माझी मुलाखत संपली होती. मी बाहेर आलो. माझ्या विजयी मुद्रेकडे पाहून बापू उच्चारला, काय भावड्या, लॉटरी लागली वाटतं. मला माहीत नव्हतं की मी एक इमोशनल फुल म्हणून माझ्याकडे पॅनलने विस्मयानं पाहिलं की एक कमिटेड उमेदवार म्हणून. आता हा विचार करून काय उपयोग? पालिका बाजारमधून आई तात्यांसाठी चांगले स्वेटर खरेदी केले आणि माझ्यासाठी काही पुस्तकं घेतली. बॅग आवरली व निझामुद्दीन एक्सप्रेसनं मुंबईकडे निघालो. ट्रेननं जाते वेळेस मांचाच्या शेवटच्या काही कवितेच्या त्या ओळी ज्या मी मुलाखतीत उच्चारल्या नव्हत्या त्याही आठवल्या. And I know if I will only be true to this glorious quest that my heart will lie peaceful and calm when I am laid to my rest, and the world will be better for this, that one man scorned and covered with scars still strove with his last ounce of courage to reach the unreachable star. माझी ही दुर्दम्य इच्छा कधी सत्यात उतरेल? जेव्हा युद्धभूमीवर एक सैनिक लढाईत जखमांनी घायाळ होऊन शेवटची विश्रांती घेत असेल अन त्या ताऱ्याला आपल्या कवेत घेण्यासाठी, ते अंतिम ध्येय गाठण्यासाठी त्याचे शेवटचे सर्व श्वास धैर्य व संयमाने मार्गक्रमण करत असतील. त्याला एकाच वेडानं झपाटलं आहे की जगभरातून त्याच्यासाठी श्रद्धांजली अर्पण करतानाचे शब्द असतील की तो शूरवीर अखेरपर्यंत लढला. जीवघेण्या वेदना व असंख्य जखमा त्याच्या शौर्याची, महत्त्वाकांक्षेची वाट रोखू शकला नाही. तो जे शेवटपर्यंत श्वासापर्यंत असीम त्यागाचा, दुर्दम्य हौतात्म्याचा तारा गाठण्यासाठी कटिबद्ध होता.